मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आपल्या धाराशिव नगरीत आज स्वराज्याचा तेजस्वी ध्वज उभा राहतोय आणि त्याचं सगळं श्रेय आणि काम करण्याची सगळे श्रेय आपले मंत्री महोदय प्रतापजी यातून नऊ पाच करा दोन दिवस झाले होते आता यायला लागली काम करत आपल्या घरं भरल्यामुळे त्यांचं निक प्रतापजी सरनाईक साहेब आणि व्यासपीठावर जमलेले सगळे बांधव आणि छत्रपती शिवरायाच्या परिसरात जमलेल्या माझ्या तमाम बांधवांना माझा असं <स्तव> राजापेक्षा ध्वजापेक्षा आपल्या ले लेकरांना मोठं काय <स्तव> कोणी नाव ठुत असत कोणी काय म्हणजे त्याला ते तसे मिळवलेच असत आपल्यासाठी प्रिय काय आपला स्वाभिमान काय मग त्या स्वाभिमानासाठी पक्ष बघायचा नाही आपला ध्वज आपल्याला काय विचार देतोय ते आपण बघायचं आणि जायच आणि एखादा मंत्री महोदय पोरांना हे पण समजून घ्या एखादे मंत्री महोदय समाजाच्या बाजूने पाऊल टाकत असतील त्यांना कोणी अडचणीत आणायचा प्रयत्न करत असतील समाजासाठी लढत असल्या म्हणून त्या टायमाला जातवान मराठ्यांनी पाठीमागव आणायचा आपल्याला का पक्षाचे पक्ष घेणार नाही कोणत्या पक्षाचा असेल आणि हे थोडेसाहेब हे मंत्री मोदी साहेब जरा नवीन येत बोलते तर मला वाटत म्हणाले वेगोबळा बेकार दिसतो हे असे त्यांच्यावरती नाराजी व्यक्त नाही करायची किंवा असं काम करत नाही नवीन इंग्लिश मध्ये सांगायचं ठरलं तर नवीन फ्रीडम मिळालेला नाही तर लोकांच्या दोरीत बांधून ठेवत असच कर एवढंच कर याच्या पुढं बोल नको मग त्यांना निघत निघ दोरीत बंधना तर आजच्या ते काय वागत नाही त्याला मोकळं जीवन गाव वाटतंय छत्रपती शिवरायांनी दिलेल्या स्वराज्या कोणाच्या <प्रावाँ> दबावात कोणाच्या गोंधळात भाऊजी तरी आज कस काय करा ठेवल्या तुम ना तुमच्या हा नाही तर हे तर बाहेर पडलं ना चांगल्या चांगल्या फेस पडू तुम्हाला माहित नसतं ना एखादेच मंत्री महोदय साहेब पावसामुळे कारण पूर आल्यामुळे अशी परिस्थिती झाली शेत सोडता येणार शेतात जाता पण येणार आणि जनावर वाहून गेलेत त्या दुःखात शेतकरी आहे मी काल मंत्री महोदय साहेब तुमच्याकडे आमचा निरोप आहे की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना ही गोष्ट आजची आज सांगितली तर खूप चांगलं होईल आपले एकनाथजी शिंदे साहेबांनाच सांगितलं तर आणखीन त्यापेक्षा चांगलं होईल लोकांनी कांद्याच्या चाळी ते भुसाने भरून ठेवले होते इतका पूर आलाय काय की सगळंच वाहून गेलं त्याबरोबर जनावर वाहून गेले मशी वाहून गेल्या गायी वाहून गेल्या मी स्वतः प्रत्यक्ष घरात घुसून बघितलं लोकांचं धान्य घरातलं वाहून गेलं तेल मीठ सगळं वाहून गेलं कपडे सुद्धा वाहून गेले कपडे सुद्धा घालायला नाहीत मला वाटतं धाराशिवची भूमची टीम एक किट घेऊन गेली आता त्या लोकांच्या मदतीसाठी कपडे काय काय लागले म्हणून त्यांचे इतके हाल चालू आहेत आता मला जो रोबरात बोलतो परिस्थितीनं परिस्थितीनं सगळा घेरा घातलाय शेतकऱ्याला शेतात दीड दीड फुटापेक्षा जास्त खांदून गेले सोयाबीन उडीद कापूस जे होता ते सगळं वाहून गेलं आय मावल्या कष्ट केलेलं त्यांनी ते बघितलं आणि त्यांच्या डोळ्यासमोर आलं असतं सर बघा जीवनात थोडे फरक आहेत वेगळे वेगळे जीवन आहेत ग्रामीण भागाचे वेगळे शहरीचे वेगळे ज्या माणसानं तीन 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 चार चार वर्ष त्यांची फळबाग जगवली आणि मग कुठेतरी अशी असती की आता ह्या फळातून आपण घर बांधू मुलगा शिकू किंवा मुलीचं लग्न करू आणि ते जर वाहून गेलं तर त्याच्या पुढे एकच पर्याय भरत होता आत्महत्येशिवाय पर्याय नाही कारण त्याच्या घरात कुणी नाही ना नोकरीला आहे ना कोणी व्यवसाय त्यांनी रात्रंदिवस केलेलं कष्ट वाहून गेलं पुलं तुटले काही बंधारे फुटून गेले तिथं मला वाटतं त्या गावाचं नाव टाकळशिंगचं आहे बहुतेक टाकळशिंग हिलीजवळ असे ते तर ते सगळं आहे काहीच नाही राहिले त्या गावाने जर हे साहेबांना तुम्ही इथून गेल्यावर सांगितलं त्याला तातडीची त्या लोकांना मदत आणि याच्यात आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे तेव्हा मात्र आवर्जून गायी मशी बैल होऊन गेलेत ना ते काय अधिकारी म्हणते तेव्हा होऊन गेले दाखल त्याच्या बाळा गेलो होऊन गेलेला कसं दाखवायचं ही रिअल परिस्थिती आहे वाहून गेलेलं दाखवायचं कसं एक तर ते मेटा कुठे लागला बिचारा घाय मोकल त्याला मदतीच गरज आहे त्याला तुम्ही गाय कुठे होऊन गेली दाखव गाय होऊन गेलेली दाखवता येईल का फक्त शेतकऱ्याच्या गरीबाच्या रूपात एकदा येऊन बघा किंवा आपल्या घरातलं एखादी गोष्ट वाहून गेली आणि ती जर खाली पन्नास शंभर किलोमीटर वाहून गेली ती दाखवायची कशी अविश्वास माझ्या गरीब शेतकऱ्यावर दाखवू नका एवढंच माझं तुमच्या जवळ घरानं सांगण्या त्यांनी सांगितलं माझी गाय गेली घ्या बैल घेणं द्या त्याला बैल घेणं इतकं सरकारकडून निधी द्या हे बघा सरकार शेवटी पालकत्व त्यांच्याकडे राज्याचं आणि जनता ही तुमची आहे तुम्ही जनतेच्या मायबाप एखादी अडचण आली सगळ्या हाताने सरकारकडे काही कमी नाही आणि शेतकऱ्याला मदत केल्याने शेतकरी के तुम्हाला कधी कमी पडू देणार नाही दानसूर आहे शेतकरी पण आज त्याला आधाराची गरज आहे त्याला अवमान करायचं त्याचा अपमान करायचे आता नाहीये आणि मग ते सांगतात की ते वाहून कसे गेले आणि मग ते सापडते का ते सा, कस मला काय कळत नाहीये एखादा कांद्याची चाळ वाहून गेली आता तुपले दहा टन कांदे होते हे दाखवायचं म्हणलं आता वाहून गेलेले कांदे खरंच दहा टन गोळा होते का गोळा करून त्याला दाखवायचे म्हणलं ते दाखवून मला पण ते आता विखरून जाणार पाण्यात सगळं हे भूत सगळे शिराळा शिराळा गाव म्हणून तिथे गुतले मोठ्या पुलाला काही झाडं गुतले काही त्या सोयाबीनचे मोठमोठ्या मोड़ गजी असतात त्या गुतल्या आणि पुलाच्यावरून पाणी पडायला लागलं मग आणि पूल तुटून गेला तुँ सगळं आता जर म्हणले तो तेवढंच होत का दाखव हो। कसं दाखवता येईल म्हणून थोडं विचार करून शेतकऱ्यांच्या बाबतचे तातडीचे पंचनामे तातडीची मदत एवढी मात्र तो विषय खूप महत्वाचा आहे मुख्यमंत्री साहेबाला शिंदे साहेबाला सांगून टाईम असला तर दादाला सांगा त्यांच्याकडे असलं तर सांगा आणि तुमच्याकडे सांगा केलं हे का आपल्या गोंधळात नसतेच वाटतं ते हात राखून हात राखून हात राखून खेळ असतो त्यांचा पौस आला तर छत्री जी ऊस गेल्यावर उडक असं थोडं त्यांचं कारभार आहे वाटतं कारण त्यांनी आमच्याकडं खूप चांगले चांगले नेते फिरले त्याच्यामुळे मी टीका करणार पोरग नाही मी जे काम करतो त्यांना शबासकी देतो आम्ही तर त्यांच्यावर बी नाराज नाही तर त्यांनी आमच्या डोक्यावर लई काही गोष्टी बसून फोडत म्हणून एखादी बोलावं लागतं नंतर ते काय आमचे विरोधक नाही किंवा ते काय आमचे असं तसं काय काल नाही काल त्यांच्या मंत्री महोदय भरणे साहेबांना सांगितलं एक मिनिटात त्यांनी सांगितलं होय तातडीनं पंचनामे करून आम्ही शेतकऱ्याला सरसकट द्यायचा प्रयत्न करतोय कौतुक काम करणार आम्ही पण काही काही मंत्र म्हणतात त्याला आता आम्ही तरी काय करा आणि मग आमच्या गावाला बोलायला लागले की तुम्ही मतलब लय वत वत बोलत येत म्हणजे काय तरी बस इकडे कष्ट करणारे जे पोर आहेत यांना नाही सहन होत मन जिंका गोर गरिबांच्या मन जिंका तुम्हाला डोक्यावर घेऊन नागते ते कवा दिलखुश लोक आहेत पण संकट असतं आपल्यावर त्यांचा अपमान नको कारण शेतकऱ्याचं लय वाईट दुःख आहे सध्याचं सांगायला इतकं हे की अत्यंत वाईट मंत्री महोदय साहेब तुम्ही चांगला मुद्दा हातात घेतला आम्ही महाराष्ट्राच्या होतीनं तुमचं कौतुक करतो की तुम्ही ध्वज उभा करायला पण लेकरांसाठी जी सुविधा करायची वस्तिगृहाची त्याचं मात्र लवकर ती जागा मिळवून देऊन तिथं ते उभा करायला लिळायचं लेकरा बाळायचं कल्याण होईल लोक बोलण्यापेक्षा काम केलेलं विसरत नाहीत बोलण्यापेक्षा लोक काम केल्या विसरणार आणि विसरत पण नाहीत फक्त आता कृतीची लय गरज आहे नसता आम्ही ना सत्तर वर्ष झालं आमचा भेस पडणार नसते भाषण ऐकू सहोळा तेच <laughs> पाणी देतो लाईट देतो रस्ते दे करतो आणि डोक्यात इतका खड्डे दे देतो सहोळा <laughs> तेच आणि त्याच तारी आहेत अत्तर वर्ष झालं तेच पोल येत आणखी बघा अत्तरला बसलेले दुसकाळा ते पोल आणखीन बदलले नाही दाराशिव मोदी बंदी खरं सांगा पुऱ्या राज्यातलं उदाहरण कोणचं सरकार आलं कर का मला हो। <laughs> ते सांगतात लिलिकाच कठोर विकास करणार करतो का कोणी विकास व्हायना काहीच होय ना त्यामुळं शिंदे साहेब कळत येत चांगले गरज किती नाही खरं केल्याला केलं म्हणतो आम्ही चांगलं चाललंय आताही चांगलं चाललं वाटतं यांनी ते घेतलं वाटतं आता मराठी आपल्याच तात आली त्यांनी दिवस घेतलंय वाटतं प्रमाणपत्र वाटायला सुरु केले म्हणजे दादा मग आता आमचं काम असं असतं जेव देतो त्याच्या पाठीशी आहे हो नाही तर शिव भरायचे हे काय ते देवान दंडाशी केलं आणि म्हणूनच आपलं वाटलं जे करत नाही त्याच्या मागे भरायचं आणि जेव करतो त्याच्या मागे उभारायचं नाही मराठा समाजाने दुपड सपशेल बदलायच जेव्हा काम करेन तेव्हा आपला भाव जेव्हा करीत नाही शिक्षण नाही आपल्या व्यवसाय नाहीत शेती नाही पिकली आपल्या आई बापाचे हाल होतात आपल्या मुलांचे हाल होते लिखीबाईचे पण हाल होते जेव करतो तेव करतो आता प्रमाणपत्र केलेच वाटतं गॅजेट प्रमाण वाटायला सुरू परंतु मी सकाळी आव्हान केलंय ज्यांना प्रमाणपत्र जाना जाना मी काय करणार आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो आपल्यालाही दम गडबड नाही गडबडीत समाजाचं वाटण होत मी ते प्रमाणपत्र उद्या बघणार आहे कोणा कोणा दिले त्यांना दाराशिवला मी अंतरवाले बोलले मराठवाड्यात जेवढे प्रमाणपत्र दिले त्या बांधवांना धाराशिवमधून मधून आणखीन आव्हान करतो कि मराठवाड्यात ज्यांना ज्यांना आज प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या अंतरवालेली लिहा तेवढेच फक्त तेवढेच आहे मला कसे दिलेत फक्त बघून द्या काय रूल काय नियम लावलेत काय निकष लावले कशा कसे दिलेत कशाच्या आधारावर दिलेत म्हणजे मला पुढचा डाव टाकायला मोका टेन्शन नाही घ्यायचे मी आहे मी बघतो ना काय करतात का। काय नाही बोळ बोलायला चालू झाले तुम्ही टेन्शन घेऊ नका त्यांना ते धंदाच लावलाय ते म्हणजे आम्ही ज्ञानी आहे काय केलं कारण पंचेस वर्ष ज्ञानी उसत पण आम्ही ज्ञानी लोक आम्हाला जवळ करत नाही म्हणते ज्ञानीला आता ज्ञानीला जवळ केलं जाती ना पंचाळीस वर्ष ज्ञानीने सरसं नाही दिलं थोडं थोडं नाही दिलं उलीउली नाही दिलं कसंच नाही दिलं आम्ही आज थांबून लागता दिलं त्यातून तीन कोटी वाहनं मराठी आरक्षणात घातलेत आता दोन ग्यादे चाललेत सातारा चांगलं मराठवाड्यात दे। चांगलंय चुकू द्या ना मला बघू द्या मी आहे मी करतो बरोबर आहो गाव जळलं अरे <laughs> मला मला ना गोंधळात नका पडू गाव जळलं करू हर गाव जळलं नका ना, ना। गाव जळलं पण गॅजेट काय सांगताय त्यानुसार आपण ते गाव घ्यायला मला फक्त बघू द्या दसऱ्याला आपण निर्णय घेणार <सकताँ> आहे तुम्हाला क्लिअर सांगतो आपण दसऱ्याला निर्णय घेणार आहे मी आजच्या दिलेले प्रमाणपत्र सगळे बघणार आहे उद्या त्याला काय निकषाने दिलेत कशाच्या दिले कशा आधारे दिलेत काय दिलेत मी लावतो डोकं तुम्ही नुसतं बघायचं फक्त काय काय चाललंय मग दसऱ्याला आपण दाखवू काय करायचंय काय नाही पुढं आता थांबतो पाय थर तर का पाहिले मी पुन्हा एकदा पालकमंत्री मोदयांना खूप खूप प्रतापजी सरनाईक साहेबांना दादा तुळजापूरचा एक विषय पालकमंत्री साहेबांनी बस स्टँडचं उद्घाटन केलं त्या शब्द दिला की छत्रपती शिवाजी महाराज झालेलं नाही आणखी नवरे नवरात्राच्या पहिल्या दिवशी मीडिया समोर नाही का तुम्ही कमानी घ्यायचं शिका जास्त नाही सांगू तुम्हाला आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद जयशिवरा पटानीच सांगतो संजय साहेब सांगतो संध्याकाळी धन्यवाद दादा तुमच्या